गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना छत्रपती संभाजीनगर परिसरातील नायगाव येथील न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल येथे घडली आहे. या शाळेतील क्रीडा शिक्षक जिहादी अबु नसर सय्यद मागील वर्षभरापासून अत्याचार करत होता. विद्या मंदिरात अशी घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपींना जिहादी शिक्षकला तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी देखील करण्यात येते. घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील सावंगी नायगाव येथून न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल या इंग्रजी शाळेमध्ये मागील एका वर्षापासून नाबालिक विद्यार्थिनीवर शाळेचा क्रीडा शिक्षक अबु नसर सय्यद हा लैंगिक शोषण करत होता. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक देखील करण्यात आली आहे. अबु नसर सय्यद या शिक्षकाला सहकार्य करणारे आणखी दोन शिक्षक म्हणजेच लियाकत व अशफाक मात्र फरार आहेत. त्यांना अटक करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी हिंदू संघटनांच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. आरोपींना तात्काळ शिक्षा न झाल्यास लवकरच शाळेच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर फुलंब्री पोलीस ठाण्याच्या अंतर्गत आपण बघू शकतो की नायगाव और नायगावमधला हे new beginning international English school आहे. हा स्कूलच्या जिहादी शिक्षक लगातार एक वर्षापासून नाबालिक हिंदू छात्रापास शारीरिक शोषण करत होतो. आता फुलंब्री पोलीस ठाण्यात गंभीर धारासह मामला दर्ज झालेला आहे आणि आरोपी शिक्षकला पण गिरफ्तार केलेला आहे. ताई, तुम्ही भेटून आलेला आहे, आता प्रिन्सिपलला काय सांगितले?
हो, त्यांनी सांगितलं मुलीच्या घरचे आणि पीडित मुलगी पण आलेली होती. जेव्हा इथं पंचनामा वगैरे केला तर स्पष्टपणे असं दाखवलं आहे की मुलीवरती जे अत्याचार झालेला आहे ह्या शाळेमधल्याच एका स्पोर्ट्सच्या रूममध्ये झालेला आहे. तर गुन्हा वगैरे दाखल केला आहे आणि आता बाकीची चौकशी करत आहेत.
ते जे FIR आली त्याच्यामध्ये असं उल्लेख आहे की एक वर्षापासून असं प्रकरण समोर आलेलं आहे.
हो, आता ह्या मुलीला जे आहे, ही मुलगी नाबालिक आहे, तर हिला सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या जिहाद्याने, म्हणजे हे शिक्षक जिहादी आहे, त्यानं फसवलेलं आहे.
आणि अजून दोन जिहादी शिक्षक पण सपोर्ट करत होते.
आता मला जी गावाकडून माहिती आलेली आहे ती अशी आहे की 10 ते 12 मुली आहेत अशा ज्यांच्यावर हे अत्याचार झालेला आहे. ह्याच्यावर लवकरात लवकर प्रशासनानं चौकशी करावी हेच आमची मागणी आहे. आणि आता ह्या गावामध्ये एक आम्ही 2-4 दिवसामध्ये एक मोठं आंदोलन करू.
तुम्ही काय सांगा?
लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करून, नाही कारवाई केली आम्ही 3 ते 4 दिवसात आम्ही मोठा एक मोर्चा आंदोलन करणार आहे.
आंदोलन. आपण बघू शकतो की एक शिक्षक जिहादीला अरेस्ट करण्यात आलेला आहे, परंतु या जिहादी शिक्षकच्या समर्थन करण्यासाठी दोन अजून जो शिक्षक आहेत ते फरार आहे आणि या फरार जिहादी या शिक्षकाने तर तुरंत अटक करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा हिंदू संघटनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. BM Rathod, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.